राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2025 MPSCची लेटेस्ट अपडेट, परीक्षेचं नवीन प्रसिद्धीपत्रक जाहीर. आता परीक्षा होणार या तारखेला. पहा संपूर्ण डिटेल आणि संयुक्त गट ब पूर्वपरीक्षा पुढे जाणार का, सर्व माहिती आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया ही संपूर्ण डिटेल. प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं नवीन शुद्धीपत्रक आलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला कालचा जो व्हिडिओ आपण टाकला होता त्याच्यामध्ये सरळ आपण डिटेलमध्ये सांगितलं होतं की राज्यसेवा पूर्वपरीक्षा ही कदाचित पुढे जाण्याचे चान्सेस आहेत आणि पुढे ढकला म्हणून सतत वारंवार मागणी होत आहे. कारण पावसाच्या प्रमाणात आपल्याला माहिती आहे, महापुराची परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये जी जिल्हा केंद्रे आहेत त्या ठिकाणी पाण्याचा संचय झालेला आहे, त्यामुळं वाहतूक व्यवस्था विस्कळीत झालेली आहे, महामार्गसुद्धा बंद आहेत आणि 27, 28, 29ला मोठा पावसाचा प्रश्न निर्माण असल्यामुळे, पाऊस येणार असल्यामुळे ही परीक्षा तात्काळ पुढे ढकलावी ही मागणी होत होती आणि त्याच पद्धतीनं आयोगाचं शुद्धीपत्रक आलेलं आहे. 28 सप्टेंबर 2025ला जी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणार होती परीक्षा, ती आता पुढे ढकलण्यात येत आहे. आणि ती कधी होणार आहे, तर ही परीक्षा महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा ही सुधारित दिनांकास म्हणजेच 9 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात येईल. ही परीक्षा 9 नोव्हेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात येत आहे. या पद्धतीचं हे नोटिफिकेशन, प्रसिद्धीपत्रक आयोगानं टाकलेलं आहे आणि संयुक्त गट ब पूर्व परीक्षेचं सुद्धा नोटिफिकेशन लवकरच येईल. ती सुद्धा परीक्षा तात्काळ पुढे जाण्याचे चान्सेस आहेत. 100% ती परीक्षा जी होणार आहे ती सुद्धा पुढे जाऊन थोडीशी तारीख त्याच्यामध्ये बदलेल असा अंदाज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.